नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. विशेष शिक्षकांची समायोजन प्रक्रिया तात्काळ राबवा, विशेष शिक्षकांचे धुळ्यात आंदोलन सुरू. समावेशित शिक्षण अंतर्गत विशेष शिक्षकांची समायोजन प्रक्रिया तातडीने राबवून आदेश पारित करावे, अशी मागणी विशेष शिक्षकांनी धुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केलेली असून सर्वोच्च न्यायालयाच्या व शासनाच्या निर्णयान्वये समग्र शिक्षा अंतर्गत विशेष शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया जाहीर करण्यात आलेली असून दप्तर दिरंगाईमुळे अंमलबजावणी रखडलेली आहे. दरम्यान सेवा ज्येष्ठता व हक्कांचा विचार होणे आवश्यक असून समायोजन प्रक्रिया लवकरात लवकर करण्यात यावी. अद्यापही 86 विशेष शिक्षकांची यादी 1 ऑगस्ट लागूनही प्रशासनामार्फत कार्यवाही झालेली नाही. ही प्रक्रिया तातडीने सुरू करावी, अशी मागणी करीत आज विशेष शिक्षकांनी धुळे शहरातील क्युमाइन क्लबसमोर उपोषण सुरू केलेले आहे.
आमची मागणी हेच आहे की सर्वोच्च न्यायालयाने एक न्याय निर्णय पारित केला आहे की दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी, त्यांना शिकवण्यासाठी विशेष शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली व त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय पारित केला 8 ऑक्टोबर 2024 रोजीचा, की त्यात महाराष्ट्र शासनाने असं म्हटलं आहे की दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी विशेष शिक्षकांची प्रत्येक केंद्र शाळेवर नियुक्ती करण्यात यावी व त्या अनुषंगाने तो शासन निर्णय आहे. आता त्यानंतर शासनाचे पत्र देखील स्थानिक प्रशासनाला प्राप्त झाले की आपल्या धुळे जिल्ह्यात शासन निर्णयानुसार आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी विशेष शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी, असं शासन आदेश येऊन आणि शासनपत्र येऊन जवळजवळ आता एक वर्षाचा काळ लोटला गेला आहे. एक वर्ष झाल्यानंतर म्हणजे शासनाचा आदेश मानण्यात येत नाही किंवा सर्वोच्च न्यायालयाचे आदेश मानण्यात येत नाही, म्हणजे स्थानिक प्रशासन हे शासनाच्या आदेशावर किंवा न्यायनिर्णयावर असं काहीच त्याची म्हणजे पुढची अंतिम आदेश देण्यासाठी काहीच करत नाही आहे. तर ते त्यांनी आमच्या म्हणजे शासन निर्णय जे नमूद केलेले आहे की केंद्र शाळा विशेष शिक्षक देताना जिल्ह्यात जेवढे शिक्षक आहेत, विशेष शिक्षक आहेत, ते त्यांनी सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांचे कायम नियुक्तीचे आदेश तात्काळ देण्यात यावेत.